तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे, धाराशिवला मिळाली अत्याधुनिक bowling machine, rising sports academy आणि जगदंबा चॅरिटेबल ट्रस्टचा अनोखा उपक्रम. नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. मी विशाल जगदाळे. आता बातमी पाहूयात सविस्तरपणे. धाराशिवच्या क्रिकेट इतिहासात नवं पान लिहिलं गेलं आहे, कारण रायझिंग स्पोर्ट्स अकॅडमीला मिळाली आहे अत्याधुनिक बॉलिंग मशीन, तीही जगदंबा चॅरिटेबल ट्रस्ट, निगडी, पुणे यांच्या वतीने. धाराशिवमधील रायझिंग स्पोर्ट्स अकॅडमी गेली अनेक वर्ष स्थानिक तसेच राज्यस्तरीय, राष्ट्रीय क्रिकेटपटू तयार करण्यात आघाडीवर आहे. या अकॅडमीमधून राज्य व राष्ट्रीय स्तरावर चमकलेले खेळाडू म्हणजे धाराशिवच्या क्रीडा संस्कृतीचा अभिमानच आहे. या सर्व यशामागे आहेत ते प्रशिक्षक श्रीराम हिरापुरे सर यांचे कठोर परिश्रम आणि धाराशिवच्या क्रिकेटप्रेमी तरुणांचे अथक प्रयत्न. या अकॅडमीला आता नवं बळ मिळालं आहे, कारण जगदंबा चॅरिटेबल ट्रस्ट, निगडी, पुणे यांच्या वतीने धाराशिवच्या तुळजाभवानी स्टेडियमवर अत्याधुनिक बॉलिंग मशीन देण्यात आली आहे. या मशीनमुळे खेळाडूंना अधिक तांत्रिक, अचूक आणि वेगवान सराव मिळणार आहे. फास्ट, स्पिन, स्विंग अशा सर्व प्रकारच्या बॉलिंगचा अनुभव खेळाडूंना दररोज घेता येईल. यामुळे ग्रामीण भागातील क्रिकेटपटूंनाही राष्ट्रीय दर्जाचं प्रशिक्षण मिळण्याची दारं आता खुली झाली आहेत. या उपक्रमामागे प्रेरणास्थान ठरले doctor Ratnadeep Jadhav, director, Ratnadeep dental hospital, Pune आणि अध्यक्ष, जगदंबा चॅरिटेबल ट्रस्ट, निगडी, पुणे. डॉक्टर जाधव यांनी केवळ आरोग्य सेवेतच नव्हे तर क्रीडा क्षेत्रातही समाजहिताचे कार्य केले आहे. तसेच ते जगदंबा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत. बॉलिंग मशीनच्या उद्घाटन प्रसंगी ॲडव्होकेट मकरंद कठारे, श्रीकांत हरनाळे तसेच श्रीराम हिरापुरे, भारतीय जनता पक्षाचे राहुल काकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर मनसे शहर अध्यक्ष दादा कांबळे, माजी खेळाडू विजयकुमार तोडकरी, जगदीश धोंडगे, विल्सन दलभंजन, राजन वाघमारे, प्राध्यापक रामहरी नागटिळक, बालाजी लोकरे, अजय शर्मा, कृष्णकुमार शर्मा, संदीप कठारे, आकाश पवार, किशोर तावसकर, स्वप्नील लगदिवे, अकबर काझी, संजय मुद्दे, विष्णू जाधव, राजकुमार कवडे, राम कांबळे, सतीश चित्रे व विश्वविशाल न्यूजचे संपादक विशाल जगदाळे यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर रायझिंग स्पोर्ट्स अकॅडमीचे धाराशिवचे अध्यक्ष अभय गजेंद्र गडकर, उपाध्यक्ष सचिव श्रीराम हिरापुरे यांनी जगदंबा चॅरिटेबल ट्रस्टचे मनापासून आभार व्यक्त केले आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर फेसबुक पेजला हा व्हिडिओ पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा. नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. मी विशाल जगदाळे. खरं तर धाराशिवसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, धाराशिवच्या क्रिकेट खेळाडूंसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, कारण धाराशिवच्या क्रिकेट खेळाडूंसाठी आता बॉलिंग मशीन उपलब्ध झालेली आहे आणि बॉलिंग मशीन जे आहे त्याच्यामुळं खेळाडूंना नक्कीच फायदा होणार आहे. त्या संदर्भात आपण चर्चा करूयात. डॉक्टर रत्नदीप जाधव सर आहेत. सर, काय सांगाल तुम्ही? धाराशिवकरांसाठी खूप मोठी गोष्ट आहे.
खरं तर जेव्हा रायझिंग स्पोर्ट्स अकॅडमीचे प्रशिक्षक रामू हिरापुरे सर यांनी मला ह्या बॉलिंग मशीनची गरज सांगितली, त्यावेळी आम्ही ज्यावेळी जगदंबा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून काम करत होतो, त्यावेळी आम्ही वैद्यकीय, आरोग्य तसेच शिक्षण, सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो, पण प्रथमच आम्ही क्रीडा क्षेत्रामध्ये थोडीशी मदत रायझिंग स्पोर्ट्स अकॅडमीला देऊ केलेली आहे. आम्हाला असं जाणवलं की इथे सातत्याने जर खेळाडूंना सराव करायचा असेल आणि वेगवान गोलंदाजीवर सराव करायचा असेल, त्यांच्यामध्ये अजून क्षमता वाढवायची असेल, तर निश्चितपणे निश्चितपणे आपल्याला अशा मशीनची गरज आहे. आणि जेव्हा आम्हाला हे समजलं, त्यावेळी आम्ही सकारात्मक भूमिका घेऊन आम्हाला सुद्धा खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे की आम्ही थोडं बहुत इथे या स्पोर्ट्सला ही मशीन देऊन कॉन्ट्रीब्यूट करू शकतो.
खरं तर धाराशिवचं क्रिकेट म्हटलं की श्रीराम हिरापुरे हे नाव घेतल्याशिवाय धाराशिवचं क्रिकेट पूर्ण होऊ शकत नाही, कारण संपूर्ण आयुष्य त्यांनी क्रिकेटसाठी दिलेलं आहे आणि ते प्रशिक्षक आज आपल्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल? बॉलिंग मशीन उपलब्ध झालेली आहे, धाराशिवच्या क्रिकेट खेळाडूंना नक्की याचा फायदा होईल.
रायझिंग स्पोर्ट्स अकॅडमी 1974ला स्थापन झाली आणि तेव्हापासून मी ह्या क्रिकेट क्षेत्रात आहे प्रशिक्षक म्हणून. मी एसटीत नोकरीला होतो.
हो.
मी नोकरी बघितलं नाही, मी माझा प्रपंच बघितला नाही. फक्त धाराशिवचं नाव भारतीय नकाशावर आणायचं होतं, ही एवढीच माझी जिद्द होती. पण त्या काळात आमच्याकडे अशी सुख सुविधा नसताना सुद्धा मॅटिंगवर प्रॅक्टिस करून सुद्धा तीन मुलं भारतीय संघातून खेळले.
हो, हो. हो.
आणि आता म्हणजे हे 2 वर्ष झालं, आम्ही दोन टर्फ विकेट बनवलेत, दोन आस्ट्रो टर्फ बनवलेत. मग डॉक्टर रत्नदीप जाधव, जगदंबा ट्रस्ट, म्हणजे माझेच विद्यार्थी होते क्रिकेटमध्ये.
हो, हो, हो.
त्यांना एक असं असं म्हणलं, ते म्हणले दिली सर गुरुदेव म्हणले. हा, 8 दिवसात त्याने आम्हाला मशीन उपलब्ध करून दिली.
की मी 1969ला भोसले स्कूलला शिक्षक म्हणून लागलो.
आणि मला आठवीचा वर्ग दिला मी क्लास टीचर म्हणून. मग त्याच्यामध्ये हे खो खोचे विद्यार्थी एकदम वरच्या लेव्हलला किंवा जाण्याची एक अशी टीम तयार होऊ लागली होती. आणि काय होतं, त्यावेळेस मल्टीपर्पज सुद्धा अगदी जोरात, अगदी म्हणजे हे फॉर्म मध्ये होतं. तर प्रत्येक वेळी मल्टीपर्पजच जिंकायचं थोड्या मार्काने. मग ते दोन विद्यार्थी शहाजी मुंडे आणि आपला मोहन मुंडे हे दोन्ही माझ्याकडे आले. सर, आमची एक विनंती आहे म्हणजे का थोडक्यात आपलं हे चुका लागलंय म्हणले, तर मी तुम्हाला एक हे सुचवतो म्हणले. मल्टीपर्पज मध्ये एक विद्यार्थी आहे म्हणले, रामू हिरापुरे म्हणून, तर त्याला तिथून आणून आपल्या इथं ऍडमिशन द्या आणि बघा काय होतं ते.
शाळेमध्ये
मग त्या रामूला आणलं आणि हे केलं आणि त्या वर्षी आम्ही पहिल्यांदा ते हे मिळवलं, पहिलं हे विजेतेपद मिळवलं.
विजेतेपद मिळवलं.
म्हणून मला एक वाक्य बोलायचं होतं की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, हे लहान मुलांना सांगायचं होतं. म्हणजे ते कसं, ते जे पाय तिथं होते ते आता इथं दिसले ना आता. हा, म्हणजे व्यक्ती कशी तयार होत असते हे सुरुवातीलाच आपण लक्षात येतं.
बरोबर. जसं की तुम्ही सरांना घडवलं आणि सरांनी आमच्यासारख्या असंख्य विद्यार्थ्यांना घडवलं, खेळाडूंना घडवलं.
घडवलं, बरोबर.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.